तिकडे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नगर परिषदांसह नगरपंचायतींची निवडणूक लागली आहे. आजपासून उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात होते. जिल्ह्यातील एकूण 7 नगर परिषद आणि नगरपंचायतींसाठी मतदान पार पडणार आहे. आणि असं असलं तरी अनेक ठिकाणी महाविकास आघाडी आणि त्याचबरोबर महायुतीचं गणित हे ठरलेलं नाहीये आणि त्यामुळे आता अर्ज भरण्याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय. 17 नोव्हेंबरच्या दुपारी 2 वाजेपर्यंत उमेदवारांना अर्ज दाखल करता येणार आहे. तर निवडणुकीचा बिगुल वाजलाय. 17 नोव्हेंबरला दुपारी 2 पर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहेत. आजपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येत आहेत. अनेक ठिकाणी महाविकास आघाडी तसंच महायुतीचं गणित हे ठरलेलं नाही आणि त्यामुळे आता अर्ज भरण्याकडे आता नागरिकांचं लक्ष लागलंय. अकलूज दहशतमुक्त आणि विकसित करणार, माजी आमदार राम सातपुते यांनी विश्वास व्यक्त केलाय. सुपारी देऊन खून झालेल्या अकलूजमध्ये दहशतमुक्त आणि विकसित अकलूज निर्माण करणार, माजी आमदार राम सातपुते यांनी हा नवा दावा केलाय. माजी आमदार राम सातपुतेंनी हा दावा केलाय. दहशतमुक्त असं अकलूज विकसित करणार असा त्यांनी दावा केला, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. सुपारी देऊन खून झालेल्या अकलूजमध्ये दहशतमुक्त आणि विकसित अकलूज निर्माण करण्याचा दावा राम सातपुते यांनी व्यक्त केलाय. राम सातपुते हे माजी आमदार आहेत.
कुठेतरी आमचं किराणा दुकान चालावं म्हणून या ठिकाणी कुणालाही त्या ठिकाणी किराण्याचा मॉल टाकू दिला नाही. ही इथली परिस्थिती, इथल्या लोकांच्या जमिनी हाणलेल्या आहे, इथल्या या ठिकाणी लोकांवरती अन्याय केलेले आहेत, इथल्या लोकांना अकलूजमध्ये सुपाऱ्या देऊन खून केलेले आहेत. दहशतमुक्त अकलूज आणि विकसित अकलूज या मुद्द्यावरती आम्ही जनतेमध्ये जाऊ आणि मला विश्वास आहे इथली जनता इथल्या असणाऱ्या प्रवृत्तीच्या विरोधात लढेल आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार नगराध्यक्षाचा निवडून येईल. मोठ्या प्रमाणात नगरसेवक सुद्धा आमचे निवडून येतील हा मला विश्वास आहे.